हरिओम. मी राजू सिंह धोटे, मानकापूर हिंदी उपासना केंद्र, Nagpur. सगळ्यात आधी मी मोठी आई चंडिका माता, बापू चंडिका फुलांना आणि नंदाई आणि सुजितदादांना हरिओम श्रीराम अंबज्ञ म्हणून मी आपल्या अनुभवाला सुरुवात करत आहे. तसे अनुभव भरपूर आहेत, पण हा एक अनुभव जे मी सांगणार आहे याच्यावरनं म्हणजे आपल्याला हे माहिती होते की बापू खरंच आपल्यासोबत आहे. एके दिवशी मी काही कामानिमित्त कोराडीला माझं राहणं आहे, तिथून मी संसरला जायसाठी निघालो. तर मी एकटाच चाललो होतो म्हणून बाईक घेतली नाही आणि तिथे 100 किलोमीटर जाणं बाईकने आणि येणं. मी म्हटलं चला बसनेच जाऊ आपण, मग तिथे जे काम होतं ते करू, मग परत येऊ. तर मी आपल्या बस स्टॉप जिथे आहे, माझं रिक्वेस्ट बस स्टॉप आहे, तिथे मी थांबलो. आणि तिथे थांबल्यानंतर महामंडळाची बस आली तिकडनं, जी संसरला जाणार होती. मी तिला हात दाखवला, तर ती स्पीडनी असल्यामुळे त्यांनी थोडंसं समोर जाऊन त्यांनी साईडला कडेला घेतली बस आणि तिथे त्यांनी स्लो केली. पण ड्रायव्हर म्हणजे बस आणि माझा डिस्टन्स जास्त असल्यामुळे कदाचित त्याला असं वाटलं असेल हा येईल कधी आणि बसमध्ये बसेल कधी, तर तो त्यांनी गाडी चालू करून तो निघाला. तर त्याच्यानंतर 15-20 मिनिटानंतर एक बस आली, ती ट्रॅव्हल्सची बस होती. ट्रॅव्हल्सच्या बसला मी हात दाखवला, त्यांनी थांबवली गाडी आणि थांबवल्यानंतर मी त्या बसमध्ये बसलो. बसल्यानंतर सावनेरपासनं, म्हणजे मधात एक सावनेर एक तहसील आहे, तर सावनेरपासनं केळवद 6 किलोमीटर आहे. त्या बसच्या मागे म्हणजे महामंडळाच्या बसच्या मागे माझी ट्रॅव्हल्सची बस येत होती 15-20 मिनिटानंतर. तर ती जी बस थांबवून मला न घेता निघून गेली महामंडळाची बस, ती समोर जाऊन इतका भयानक ॲक्सिडेंट झाला त्या बसचा की ती बस संसरला जाण्याच्या दिशेने निघाली आणि ती Nagpur च्या म्हणजे विरुद्ध दिशेने एका शेतामध्ये एका कारला डॅश मारून उडवली होती. तर त्यानंतर मी आमची बस आली, मी पाहिलं, मी तर हीच बस आहे ज्यामध्ये मी बसणार होतो. पण बघा, माझ्या बापूने मला त्या बसमध्ये बसू नाही दिलं आणि त्या ड्रायव्हरला आज काय वाटलं मला माहिती नाही, त्याने सरळ बस समोर घेऊन गेला आणि थोड्या वेळानंतर मी बघतो तर ती बस आहे शेतामध्ये ॲक्सिडेंट होऊन पडलेली होती. मी तिकडनं आल्यानंतर शेअर केला तो अनुभव. म्हणायचा उद्देश हाच आहे की बापूसोबत असताना बापू जसं आपण मनापासून विश्वास ठेवतो की बापू माझ्या पाठीराखा आहे, म्हणून ते एक म्हण आहे, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है. बस एवढंच बोलून मी आपला अनुभव संपवित आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ स्वामी.